जे आता खरीप हंगाम लवकरच सुरू होणार आहे, त्यासाठी राज्य सरकारकडून बियाणेवर अनुदान देण्यात येणार आहे. त्यासाठी अर्जसुद्धा भरणे सुरू झालेले आहे. आता तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे सविस्तर माहिती सांगणार आहे या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी बांधवांनो, दरवर्षी बियाणे वाटप जे अनुदान आहे ते देण्यात येत असते. आता सुरू करण्यात आलं कारण खरीप हंगाम जवळ आलेला आहे. तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर तुमच्या गावातील आपल्या सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता किंवा सी एस सी सेंटरवर जाऊन, म्हणजे तिथं जाऊन तिथं म्हणायचं आहे महाडीबीटी अंतर्गत अर्ज भरणे सुरू झालेलं आहे, आम्हाला अर्ज करायचा आहे, तर तुम्ही तिथं जाऊन अर्ज करू शकता. तुम्हाला जर आणखीन काही मदत लागत असेल तर खाली व्हॉट्सअप ग्रुपची एक लिंक दिली आहे, त्याला जॉईन व्हा आणि डायरेक्ट माझ्याशी संपर्क साधा. तुम्हाला काही अडचण आली तर तिथेसुद्धा माहिती देण्याचा प्रयत्न नक्की करेल. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून शेतीसंबंधीची माहिती सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.